अक्का माय बी ताटेस भाऊ. काय होय मारे अजून?
काही ना, अजून कोणी.
तर दका पानपुरी मग मसाला भराय रही नाही. तर गाईज, दका नवमेस कशा दवा पिये. हाय गाईज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी भट्टसला. तर आज ना आपला न्यू ब्लॉग मग तुम्हाला स्वागत भाऊसन. तर माली तयारी बियारी हुई गी, आंग बिंग दवाई गया आणि मला जाना या बस स्टँडवर कटिनला, कटिन करी लेना परी मोठलं बाल हुई जायला, दाढी बी मोठी हुई जायला. तर मग चला जासू मी थोडा टाइम मग. आणि अक्का माय बी चालनी आज शिरपूर जाय रही नाही, अक्का मायने बी तयारी हुई रही नाही. आणि नवमेस तर गरज री. अरे नवमेस, नवमेस ना अक्का मायवर दी द्यायला आंबा लेवाला पैसा ना रे. कितला दिना नर नवमेस, कितला पैसा दिना अक्का मायवर आंबा लेवाला? हा. तर गाईज, अक्का माय चालनी इंगी गाव. आणि नवमेस बाय बाय बी करना ना अक्का मायला.
बाय बाय कर दिना ना.
हा?
बाय बाय कर दिना.
हा. आणि आमना दोना बी दवाई राहीना य, तिथला मी टॅन विन फिरी बी सुबोसन. तर गाईज चला, मी बी नानान संग चालना य बस स्टँडवर कटिन कराला. तर दका औस आमनी गावना बस स्टँड, अक्का माय बी पुरं जायला, शिरपूर जाय रहीनी. अक्का मायला गाड्या भेटेलत का ना. तर चला बरं जाईन दखूत बरं. अक्का माय बी ताटेस भाऊ. काय होय मारे अजून?
काही ना, अजून कोणी नाही.
कोणी गाडी बिरी ना, कोणी गाडी भेटणे का बसली ना आता लांबकनी बिमकना गमती नाही का?
काय नाही.
ही थोडा टाइम मग मी कटिन करायला चाल ना. तर गाईज, तर फायनली गाईज, कटिनना दुकानवर पोहोची गया मी, पण अजून दोन जणसना नंबर चालू आहे, मग मना नंबर लागी. तर दका भाऊसन कटिन दारी कशी वाटणी तुमला मला कमेंट मा सांगा. भाऊ, 20-20 नी भजी बांध दे मला. तर भाऊसन नवमेस भजे सांगेल होता, तर मग चला आटे भजे लई जासू मी नवमेसला. तर गाईज, घरी गया मी, भजे बी लई ना आणि कटिन दारी बी कराय गई. कमेंट मा सांगा भाऊसन दारी कटिन कशी वाटणी तुमला, कमेंट करीन सांगा. तर चला मग आता भजे खाना परी आजू तर रांधायच रहीना आमनी मुंगनी डाय बनी रहीनी, नवम्या वच वच करत फिरहीना. तर गाईज, पानपुरीवाला येल आणि नवमेस जाय रहीना पानपुरी लेवाला, तेवर दका पैसा दे दिना मी. तर जा नवमेस मग लई मग 20 रुपयानी लई जा भाऊ.
तर दखा गाईस, तथा उभा पानपुरीवाला आणि नवमेस आता जाई रहिना. दखा भाऊसोन, ई रहिना नवमेस पानपुरी लईसन. <laughs> वत्तुन बाई, पुरी सावटी लई येल दखाय रहिना तो. आणि पैसा रे, पैसा वापस पैसा. हा, लय मग. तर गाईस, तैली मस्त टाकी लयेल पैसा बी का घुस. तर गाईस, दखा नवमेस पानपुरी बनाई रहिना आता. आणि आमला ना द्याव. देशी. तर दखा गाईस, पानपुरी बनाई रहिना ये नवमेस. आणि आमला बी द्याव. तर दखा पानपुरी मग मसाला भराई रहिना ये. आणि नवमेस तर मांडीवर ठुई रहिना तेन तेन्या निवारी निवारी सन. टवनर नवम्या तटे आता. आणि भाऊसोन, पहिला मग मीच खाई एक स्पेशल. एकदम भारी हा. तर नवमेस खाई. मस्त आहे नवम्या. तर चला, आको एक ली लेना पडी.
पाणी टाकू.
हा, मी बिगर पाणी खायले रे भूमी. तर चला. दोन खावाय गया भाऊसोन मावल्या. आता नवमेसच खाई. हा. तर गाईस, बाहेर पाणी बी चालू हुई गया, झिम झिम आहे दखा. ई रहिना एकर दखिल्या. अशाच कालदी बी अशाच येल होता भाऊसोन. आणि आज बी अशाच ई रहिना झिम झिम. आणि ये दखा नवमेसनं वाघ बट खेवाना आटे. वत्तुन बाई. इतलं भारी भारी येतर नवमेसी. कटेन लयेल होता ये. तर दखा गाईज, हा वाघ, टायगर. आणि काय रे, कुत्ता. कुत्ता ये कुत्ता. आणि काय स? वाज. <laughs> वाघ ना रे, काय तरी पक्का काय म्हणत त्याला. आणि अवस ऊट, तो झिब्रा. तर गाईज, नवमेसला दवाखाना म लई चालणं येत. दखा तयारी हुई रहिनी तेवाली. तेनी ना तब्येत बिगडी जायला, ताप बी भराई जायला न सर्दी हुई जायला बेकारच. काल दी ना पाणी मग कुदना तो पाणी येल होता तर पाणी मग बेकार कुदेल, ते मग ताप बी भराई गया आणि सर्दी बी हुई जायला. आता तयारी हुई रहिनी ये तेवाली. आता दवाखाना म लई जीत त्याला, ताई न ये जाई रहिनात. बाटल्या लई जो नवम्या मल बी. हा.
बते बाटल्या लई जो.
हा.
आणि पण त्यांनी ये बाटली आण.
हा.
आणि ते.
तर गाईज चालनत नवमेस न ये बटन बट जाय रहीनत दवाखाना मग नवमेसला लईना. हा, मी रांधे ठेवसून भो जावा. तर गाईज नवमेसला लई गयात दवाखाना मग. आता 4 वाजी गयात. चला. खूप बापरे, ई गयात बसून नवमेस न ये दखा दवाखाना मीन.
हा ना.
हा?
दवाखाना पायतऱ्या उतरणार जवळ बाटल्या लीन पैना डायरेक्ट सडकवरच.
ओ बापरे, न नवम्या. <laughs> हा? काय सांगना डॉक्टर? या बाटल्या दिना. ओ बापरे. आणि काय सांगना डॉक्टर? काय सांगना? हा? ताप होता का म्हणे अशा? हा, आको डोका बी दुखी राहणार. हा. तुम्ही बाई धरू. तर गाईज नवमेस ना दवाखाना मीन बाटल्या बुटल्या लई उना. आणि दका खोलीन बसना तो आता. आणि आना आमना नवमेस न बसवन बाटल्या आणि गोया पेवाला न भ्यायत ना. त्याला न पुरा दाखला होता आणि तवयसनी सवय. तर गाईज दका आत्ता नवमेस बाटल्या पी रही ना ये. दका. आत्ता पी रही ना बसून नवमेस. कित्ताल कित्ताल ML सांगेल?
रेस करून करून.
कहू.
आहे तीन टाइम.
हा.
आणि ते दोन टाइम.
तर गाईज दका नवमेस कशा दवा पिये. वाटतन बाई. मस्त लागे नवमेस. हा. दका गाईज ब्याय बी ना तो डायरेक्ट गट गट पिये. आता एक बाटली रहीनी आहे सफेद. एक पेवाय गी यानं आको आईस बौसवन गोई. हाय गोई रहेल अजून. <laughs> नवमेस तर ब्याय बी ना बौसवन दका. डा गट गट पेवा मागीच रही. वाव, लाईन बी गई. तर पेवाय गयात ना आई गोई कसे सांगेल आता?
नाही, गोई अशी जाय चगानी येते.
सगळं अर्धी.
हं?
अर्धी. मग अर्धी दी दे ना गोई मस्त. तर चला मग, मी बी चालना आत्ता बस स्टँडवर, मास किंवा मटण लई इसू आणि नवमेसला खिचडी बनाईना खावारसू खिचडी मग. तर चला मग जाऊ. तर गाईज मटन लयाई गया. हे दका. मटन बी लयाई गया आणि खिचडीना बाजार, खिचडी मग टाकसू 50 ना लयाला.
मग म्हणा तेच खिचडी टाकेन.
तर भाऊसवन, दोन चक्कर गया मी मटण लेवाला. दाखिल्या आई सुता मग काय पुरावना आको लईना परा मटण. आणि उई रहीना य खिचडीना बाजार आणि सतत खिचडी मसाला. तर गाईज, I दका आपला मसाला, खिचडी मसाला तयार हुई गया. आणि आता अद्रक आणि लसण कुटेलत, या कांदा येत आणि औस भाऊसवन मटण आको एक पिची खोलाई रहीने ये. दका डबल चक्कर जाना परनाल मला मटण लेवाला, चिकन कोंबडीना बॉयलर. आणि या सत तांदूळ दखू शकशा तुम. मटन मसाला किलर हुई गया. आणि आव कुकर मग रांधसू तामू, कुकर बी मस्त आहे. चला गाईज, मग आता खिचडी बनावता मग पुलावा खिचडी. तर चला मग. तर गाईज, आजना ब्लॉग जर तुम्हाला पसंत उनावी लाईक कर द्या आणि जो चॅनलवर नवीन हुई तो सबस्क्राईब कर द्या यार. चला भेटूत नंतरना ब्लॉग मग. टाटा बाय.